हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर मुलं गेलेले आहेत स्कूलमध्ये, घरामधलं सगळं आवरलेलं आहे आणि आता दुपारच्या वेळेला थोडंसं फ्री आहे. अजून काय आज काय ब्लॉग बनवायचा आहे काय डोक्यामध्ये नाही आहे, पण ब्लॉग तर स्टार्ट केला आहे. बघूया दिवसभरामध्ये आता काय काय घडते, म्हणजे दुपारच्या पुढं काय काय होते ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. परीला पण दुपारी आणायला जावं लागणार आहे. आज आहे शुक्रवार, आज असतो आमच्या इकडे बाजार, तर बाजारामध्ये पण संध्याकाळी जायचं आहे. तर तुम्हाला दाखवते आमच्या इकडे बाजार कसा असतो आणि बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ. आणि नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हाय,
हा.
चला आता परीला घेऊन आले आणि आता वरती जातो आम्ही. आणि आता परीला भूक लागली का? परी काय खायचं आज?
हो.
कंटाळा आलाय मला साचले.
डोसा, इडली, सांबर.
बाजारात जायचं आपल्याला अजून, संध्याकाळी बेसन दळून आणायचं.
का?
काल राहिलं तसंच आपलं बेसन दळायचं, म्हणजे हरभऱ्याची डाळ.
मी काहीतरी घेणार.
हम्म, रोजच काय.
तर आता डीमार्टमधून जी हरभरा डाळ आणली होती ती मी डब्यामध्ये भरून ठेवली होती, थोडी वाळवली तिला आणि आता ती दळून आणणार आहे. थोडीशी त्यामधली पण शिल्लक ठेवणार आहे, कारण आता पुरणपोळी पण करायची आहे आणि त्याच्यामुळे मग त्यालासुद्धा लागणार आहे, म्हणून थोडी काढून ठेवते आणि बाकीची मग दळायला घेऊन जाते. डीमार्टमध्ये प्राईज लावलेली असते, लेबल लावलेलं असतं, तर ही किती किलो आहे ती बघत होते मी. त्याच्यानंतर आम्ही निघालो बाजारामध्ये जाण्यासाठी. परी झोपेतून उठली होती, तिला तसंच घेऊन चाललेली. मंगळवार आणि शुक्रवार बाजाराच्या दिवशी खूप गर्दी असते इथे आणि तुम्ही बघू शकताय ट्राफिक, कारण इथंच एम I D C जवळ आहे. बाजाराच्या दिवशी बाजारामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी विकायला येत असतात. जसं की आता तुम्ही बघू शकता हे ब्लाऊज, तर वेगवेगळ्या प्रकारचे इथं ब्लाऊज असतात. मी कधीच घेत नाही, पण मी फक्त बघत होते कसे आहेत. मला क्वालिटी इतकी खास नाही वाटली.
आहे की आपल्याकडे? अरे पिले आहे आपल्याकडे, चल.
जेव्हा मी डीमार्टला जाते ना त्यावेळेस क्लचर घेऊन येते, पण हे बाजारातले जे क्लचर असतात किंवा यात्रेतले ते खूप टिकतात.
ए खाऊ नको,
खात नाही स्माइली आहे.
हा काय
कस? हा तोच तोच.
हा ना,
नाही तो तो आत्ता हात लावला. हा
अगं ही किती छोटी साईज आहे.
गाड्यांचा खूप कर्कश आवाज येत होता, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. तर इथं झालेला आहे आमचा बाजार असं मी तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर मला परीला शूज घ्यायला जायचं आहे दुकानामध्ये. चला आता दुकानात जाते आणि शूज बघते तिला कसा भेटतोय, कारण स्कूलचा घ्यायचा आहे तिला. तर जसा पाहिजे होता तसा भेटला आणि त्यानंतर मग मी घरी आले. तर आता मी काय काय आणले ते दाखवते पटपट, कारण मला स्वयंपाक पण करायचा आहे, परत उशीर होतो. तर परीचे शूज खराब झालेले स्कूलचे, त्याच्यामुळे तिच्यासाठी शूज आणलेत. ऑनलाईन महाग वाटत होते जरा मला, म्हणून मग दुकानामधून घेतले, छान मिळाले. त्याच्यानंतर मग मी काकडी आणली आहे, भरपूर सारी काकडी लागते म्हणून.
सांबरसाठी भोपळा आणलाय, काल इडलीचं भिजायला घातलं होतं. घेवड्याच्या शेंगा आणल्या आहेत भरपूर. मेथी आणली आहे, मेथी जरा मला व्यवस्थित बसली त्याच्यामुळे मेथी घेतली आहे. त्यानंतर बेसनपीठ दळून आणायचं होतं, तर बेसनपीठ पण भरपूर सारं दळून आणले. आता काय टेन्शन नाही भरपूर दिवस, कारण आता सणवार पण आलेत आणि बेसन कसं घरामध्ये असलं की बरं पडतं, टिफिनला पण द्यायला बरं पडतं. त्याच्यानंतर परीला आणि दादाला सामोसे आणलेत, तर ते दोघे खातील आता. आणि मी आता स्वयंपाकाला लागते, हे सगळं ठेवून देते आणि आता स्वयंपाक करताना आपण भेटूया. बघूया काय भाजी करते मी, ती तुमच्यासोबत शेअर करेन. बाय.
चार ते पाच वाजता मुलांनी नाश्ता केला होता थोडासा, तर ती सगळी भांडी पडलेली. मग बाजार घेऊन आल्यानंतर मी किचन कट्टा आणि भांडी क्लीन केली. आणि आता स्वयंपाकामध्ये म्हणजे जास्त काही करायचं नव्हतं, हे तर काही जेवून आलेले, फक्त मीनपरीच होतं. मग आमच्या दोघींसाठी डोसा बनवते.
तर आता इडलीचं पीठ मी भिजायला घातलं होतं, तर ते फर्मेंट झालंय का मी तुम्हाला दाखवते. खाली घे गं बाळा असं, तर तुम्ही बघू शकताय झाकण पण उघडा नाही. वा, मस्त फर्मेंट झाले ना, छान झालंय.
हो.
त्याला आता ना थोडंसं हलवून व्यवस्थित ठेवते, है की नाही.
उद्या करायचं डोसा, अप्पे, इडली.
उद्या करायचं का आत्ता करायचं?
आत्ता करू की एक डोसा.
हां, उद उद्या करायचं का आत्ता करायचं?
अ, आत्ता करूया डोसा.
आत्ता करायचा?
हो.
बरं बघूया. डोसा नको, आपण इडली करूया, कारण सांबरसाठी भोपळा आणला ना, मगाशी दाखवलं ना मी भोपळा सगळ्यांना.
उद्या करू ना सांबर, आज फक्त डोसा करूया.
बरं ठीक आहे.
जेव्हा मी नवीन हा तवा घेतला होता ना त्यावेळेस अजिबातसुद्धा डोसे किंवा उत्तप्पे ह्याच्यावरती अजिबात येत नव्हते, कारण चिटकूनच राहायचे, कारण त्याचा वापरच नव्हता आणि त्यामुळे मग ते होतच नव्हतं. तर ते वापर करून करून इतके छान डोसे यायला लागलेत ना, आता तुम्हीच बघा किती भारी येतो आहे. तर मला खूप आनंद झाला होता. आज खूप डोकं दुखत होतं आणि केसांना oiling करायचं होतं, त्यामुळे मग आता मी ह्या तेलाने ऑइल करून घेते, कारण खूप दिवस झाले केसाची चंपी केलेली. तसं तर कधी कधी मला कंटाळा आला ना तर परीसुद्धा माझ्या केसांची चंपी करत असते. जेव्हा आपण दुसऱ्याकडून केसांना असं ऑइल लावून घेतो ना त्यावेळेस खूप छान वाटतं. तर आजचा माझा पूर्ण दुपारपासूनचा दिवस कामामध्येच गेलेला आहे. दुपारचं रुटीन तुम्हाला संध्याकाळपर्यंत शेअर केलेलं आहे.
आत्ताच जेवण झालं आणि आता झोपणार आहे, कारण आज लई कंटाळा आलाय मला. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.